टेरर और टॉक एक साथ नहीं हो सकते. पानी और खून भी एक साथ नहीं बह सकता.
देखिए, हमने खून और पानी का कहा था, हमने क्रिकेट का नहीं कहा था.
पाकिस्तान हा भारताचा शत्रू देश आहे. या शत्रू देशाने अनेकदा भारतातील नागरिकांवरती हल्ले केलेले आहेत. अनेक सैनिकांचे देखील त्यांनी जीव घेतलेले आहेत. त्यामुळे त्याच्याशी सलगी करणे किंवा त्याच्याशी मैत्री करणे हे कमीत कमी भारतातील कोणालाही ते शक्य नसावं, कारण की भारतातील नागरिकांचाच नव्हे, सैनिकाचे देखील जीव घेणारा हा जो पाकिस्तान आहे, त्याच्यासोबत कुठल्या प्रकारचे मैत्रीपूर्ण सौहार्द बाळगणे किंवा त्यांच्याशी व्यावसायिक बाबतीत कुठल्याही प्रकारची त्याची जवळ जवळ करणं हे अत्यंत चुकीचं आहे. मागील काही महिन्यापूर्वी ज्यावेळेस जम्मू काश्मीर येथे हल्ला केल्यानंतर सैनिकांच्या सोबतच अनेक नागरिकांचा देखील जीव घेण्यात आला होता. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी टेरर आणि टॉक एक साथ नहीं हो सकता, सोबतच खून और पानी एक साथ नहीं बह सकता, अशा प्रकारचे वल्गना केलेले असताना देखील आज पाकिस्तान आणि भारत यांच्यासोबत दुबईमध्ये जो क्रिकेटचा सामना भरवला जाता, हा कुणाच्या आशीर्वादाने सामना भरवला जाता? नक्कीच सांगायची गरज नाही की तो जो सामना आहे, ICCI जे अध्यक्ष आहेत ते भारतातीलच नेत्यांचा मुलगा आहे. त्या पाकिस्तानच्या सोबत मॅच खेळण्याची गरज काय आहे? ज्याप्रमाणे हल्ला झाल्यानंतर सिंदूराच्या डब्या प्रत्येक महिलांच्या घरी पोहोचवण्यात आल्या होत्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि पाकिस्तानचा विरोध दर्शवला होता त्यावेळेस, आणि आत्ता परत त्याच पाकिस्तानच्या सोबत क्रिकेटचा सामना खेळायची गरज काय आहे? कारण की हा एक भारतीय सैनिकांचाच अपमान नव्हे तर त्या महिलांचा देखील तो एक प्रकारे पूर्णपणे अपमान आहे की त्यांच्या सिंदूर, ज्यांनी सिंदूर उजळवला त्यांच्यासोबत क्रिकेट खेळणे हे कितपत योग्य आहे? हे अत्यंत चुकीचं आहे. संपूर्ण भारतामधील अनेक नागरिकांनी याबद्दल निषेध देखील नोंदवलेला आहे. परंतु अनेक वेळी छोट्या छोट्या गोष्टीसाठी विरोधकांच्या वरती आक्षेप घेणारे भारतीय जनता पार्टी, आक्रोश घेणारी भारतीय जनता पार्टी आज या क्षणी या पाकिस्तानच्या विरोधामध्ये रस्त्यावर का उतरत नाही किंवा तो जो खेळाचा सामना जो दुबईमध्ये होत आहे ते थांबवण्यासाठी का प्रयत्न केले जात नाही? आणि म्हणूनच भारतातील किंवा महाराष्ट्रातील अनेक राजकीय पक्षाने याचा विरोध केला. सोबतच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माध्यमातून देखील विरोध करण्यात आला. याच्याच शैलीमध्ये उल्हासनगर शहरामधील उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या माध्यमातून निषेध करण्यात आला, आक्रोश देखील करण्यात आला. यावेळी बोलताना उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष मनसेचे बंडू देशमुख यांनी सांगितले की कशा प्रकारे हा विरोध दर्शवला जात आहे.
मुळामध्ये पहलगामवरती हल्ला झाल्यानंतर या सरकारने पाकिस्तानच्या विरोधात अनेक ॲक्शन घेतल्या. त्यावेळेला विरोधी पक्षांनी सुद्धा या सरकारचं समर्थन केलं. परंतु तुम्ही एकीकडे पाकिस्तानवर अनेक बंदी घालता, पाकिस्तानचं पाणी बंद करता आणि दुसरीकडे तुम्ही भारत पाकिस्तानला क्रिकेट मॅच खेळायला परवानगी देता, याचा तुमचा जाहीर निषेध केला पाहिजे. कारण या सरकारची नेमकी धोरणं काय आहेत? हे फक्त जनतेला वेडं बनवायचं काम सुरू आहे का? एकीकडे विरोध करता, दुसरीकडे त्यांच्यावर क्रिकेटचा सामना खेळताय, म्हणजे तुमच्या मनात नेमकं आहे काय? तुम्ही जनतेमध्ये काहीतरी गैरसमज पसरवताय आणि जर तुमचा पाकिस्तानला तुमचा विरोध आहे तर तुम्ही भारत पाकिस्तान मॅच रद्द केली पाहिजे होती आणि ती रद्द झाली पाहिजे, अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र येऊन हे आंदोलन केलेलं आहे. आम्ही या मोदी सरकारचा जाहीर निषेध करतो की अशा गोष्टी ज्या केल्या जातात, आज एवढ्या निष्पाप लोकांचे बळी गेलेत, पण एवढे बळी गेल्यानंतर जर तुम्हाला क्रिकेट खेळायचं असेल तर अशा गोष्टीचा जाहीर निषेध झाला पाहिजे.
कशा प्रकारे विरोध दर्शवणार आहेत?
यापुढे आम्ही आता त्यांचा फक्त झेंडा घालून घोषणा दिलेल्या आहेत. यापुढे जर असंच चालू राहिलं तर दोन्ही पक्ष मिळून आम्ही रस्त्यावर येऊन आंदोलन करू आणि त्यावेळेला जी काही परिस्थिती उद्भवेल त्याला सरकार जबाबदार असेल.
सोबतच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर उपाध्यक्ष दिलीप मिश्रा यांनी देखील पत्रकारांना संबोधित करताना सांगितले की हे जे होत आहे अत्यंत चुकीचं होत आहे. एकीकडे सैन्यांच्या पत्नीच्या विषयी दुसरा प्रश्न उपस्थित केला जातो आणि दुसरीकडे पाकिस्तानच्या सोबत क्रिकेट मॅच खेळून संपूर्ण भारतीय सैनिकांच्या ज्या महिला आहेत, ज्या पीडित महिला आहेत, त्यांचा हा एक प्रकारे अपमानच केला जात आहे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना और उद्धव बाला साहब ठाकरे शिवसेना दोनों केंद्र की सरकार और राज्य की सरकार के विरोध में सड़कों पे उतरे हैं. आज जो बीजेपी का धोरण है, एक तरफ तुम सिंदूर ऑपरेशन चलाते हो, पाकिस्तान का पानी बंद करने का ऐलान करते हो, सर्जिकल स्ट्राइक करते हो, हमारे कितने सैनिक मारे गए, पहलगाम में हमारे 22 लोगों के सिंदूर उजाड़ दिए गए और आज दुबई में पाकिस्तान और इंडिया का क्रिकेट मैच करवा रहे हो. तुम्हारे बीजेपी सरकार के ऊपर धिक्कार है. हम उद्धव बाला साहब ठाकरे और मनसे की तरफ से हम धिक्कार करते हैं बीजेपी सरकार का. और आने वाले समय में अगर बीजेपी सरकार का यही धोरण रहा, देशवासियों के खिलाफ में अगर बीजेपी सरकार कुछ भी ऐसा कदम उठा रही है, तो मनसे और उद्धव बाला साहब ठाकरे शिवसेना पुरजोर उसका, बीजेपी सरकार का, केंद्र सरकार का, राज्य सरकार का पुरजोर विरोध करेंगे.
देश के जो पहलगाम हुआ, उसमें 20 लोग मारे गए, तो उसके बाद में इन्होंने क्या कार्रवाई की? युद्ध चालू करने वाले उनको सबक सिखाना चाहिए था पाकिस्तान को. ये बीजेपी सरकार ने ऐसा कुछ नहीं किया. उल्टा उसके वो सीज फायर कर दिया, यानी कि वो जो उनको सबक सिखाना चाहिए था वो नहीं सिखाया. अब इसके बाद में अगर ये लोग एक बाजू में पाकिस्तान हमारे लोगों के साथ में अत्याचार अन्याय कर रही है, दूसरी तरफ तुम लोग ये खेल रहे क्रिकेट, क्रिकेट खिलाया जा रहा है, ये सबका हमारा तुम्हारा अपमान है. और इसीलिए हमने शिवसेना उद्धव बाला साहेब ठाकरे और नवनिर्माण सेना ने ये पाकिस्तान का और बीजेपी सरकार का आज विरोध किया है शिवाजी चौक उल्हासनगर 3 में. और अगर इसमें भी अगर नहीं माने तो आगे हम लोग रास्ते पे उतरेंगे.